आजचा आपला विषय आहे नख स्वच्छ करणे. त्याच्यासाठी मी एक पेस्ट तयार केलेली आहे. ती पेस्ट अशी आहे की ज्याने अगदी 2 मिनिटांमध्ये तुमचे नख व्यवस्थित होतील, स्वच्छ होतील आणि त्यांचं आरोग्य सुधारेल. तर याच्यामध्ये काय काय आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. तसेच KNOW EVERYTHING channel अद्यापपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया. नख स्वच्छ करण्यासाठी आपल्याला आज एक घरगुती उपाय पाहायचा आहे. तर प्रत्येकाचं नख स्वच्छ असणे ही एक काळाची गरज आहे. तुम्ही माझे नख पाहू शकता, माझे तसे स्वच्छच आहेत. तर प्रत्येक स्त्रीला इच्छा असते की आपले नख व्यवस्थित स्वच्छ पाहिजेत. तर ते स्वच्छ होण्यासाठी असा एक आज मी तुम्हाला घरगुती उपाय सांगणार आहे की ज्याद्वारे तुमचे जे नख असतील ते नख व्यवस्थित वाढतील, तसेच स्वच्छ दिसतील आणि त्यांचं जे आरोग्य आहे ते चांगल्या प्रकारे राहील. चला तर कृतीला आपण सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला लागेल कोलगेट, म्हणजे टूथपेस्ट लागेल, पण ती व्हाईट रंगाची पाहिजे, एवढी मात्र काळजी आपण या ठिकाणी घ्यायची आहे. या ठिकाणी आपण थोडीशी टूथपेस्ट घेऊया. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू घेणार आहोत. हे आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या ठिकाणी प्रत्येक नखाला आपण हे थोडं थोडं लावून घ्यायचे. त्यानंतर ब्रशच्या साहाय्याने आपण हे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे. असं आपण हे व्यवस्थित पुसून व्यवस्थित ब्रश करून घेतल्यानंतर आपण त्याला 5 मिनिटांमध्ये स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. या ठिकाणी मी वॉश केलेलं आहे, तर तुम्हाला या नखांमध्ये बदल दिसत असेल. तर याच्यामधले हे याची चमक वाढलेली आहे आणि याचे स्वच्छ असे हे नख दिसत आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता या दोन्ही हाताच्या नखांमध्ये फरक. हे आपण वॉश केलेले नख आहे. तर याच्यामध्ये चांगल्या प्रकारे बदल होतो. असा हा घरगुती उपाय आपल्याला उपयुक्त असा आहे.